की प्रत्येक आईने आपल्या मुलाला योग्य संस्कार दिले पाहिजे. एखादं पोरग जर चुकून पाटणकर बाबाकडे यायला लागलं, इकडं आश्रमावर यायला लागलं, त्याचे मायबाप म्हणतो आमचं पोरग का महाराज होतं का, मग का तमासगीर झालं पाहिजे का येड्या हो? म्हणजे लोकांची धारणाच काय, लोकांना महाराज लोकांचे पैसे आवडतात. लक्ष देऊन आहे का बरं, लोकांची धारणा किती बावळट आहे. लोकांना महाराज लोकांच्या गाड्या आवडतात, पैसा आवडतो, पण पोरग महाराज झालेलं नाही आवडत. पोरग ब्रह्मचारी नाही पाहिजेत, पोरग संन्यासी नाही पाहिजेत, पोरग साधू नाही पाहिजेत, पोरग फक्त पुरुषोत्तम महाराज सारखं पाहिजे, दुभती गाय म्हणजे पैशावाला पाहिजेत. टाळकरी नको, शेंडी नको, चाटी नको, असं नसतं होतो. पैसा जेवढा महाराजाचा आवडतो त्याच्यापेक्षा साधू आवडलं पाहिजे. लोकांची धारणा चुकीची पहा. म्हणून मानवी देहाला जन्माला आल्यानंतर कधीतरी माणसाच्या जीवनामध्ये देव सखा जरी जग अवघे, देवाचे आवडते वा समाजाचे आवडते कधीच होऊ शकत नाही. अरे समाजाचा आवडता देव नाहीये, समाजाचे आवडते संत नाहीये, समाजाचे आवडते क्रांतिकारी नाहीये, समाजाचे आवडते देशभक्त नाहीये, तर तुम्ही समाजाचे आवडते कसे होणार आहे? अरे शंभर टक्क्यापैकी वीस टक्के लोक जर देवालाच मानायला तयार नाही तर आपण काय अपेक्षा करायची लोकांनी आपल्याला मानावं? म्हणून आवडतं माणसानं देवाचं झालं पाहिजे. कोणाचं नाही देवाचं आवडतं व्हायचं तर साधूचं आवडतं व्हा. महाराज सांगतात ना, लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा बहुतांची. एक तर देवाचं लाडकं झालं पाहिजे एक, नाही तर साधूचं लाडकं झालं पाहिजे. साधूचं लाडकं झालं तरी तुमच्या जीवनाचा उद्धार आहे एक, आणि देवाचं लाडकं झाल्यानंतर तर तुमच्या जीवनाला मोक्ष प्राप्त होणार म्हणजे होणारच. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यांनो, सुनीती मातेने जे आपल्या मुलाला संस्कार दिले ते संस्कार जर प्रत्येक आईने आपल्या मुलाला दिले तर निश्चित त्या मुलाचा जन्म सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आपल्या जीवनातले पहिले गुरु जर कोण असेल तर आपली आई आहे. म्हणून मातृदेव म्हणलेलं आहे. पहिलं देवता कोण आहे? पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव नंतर येते. पहिलं कोण आहे? मातृदेव भव. म्हणून प्रत्येक आईला माझी विनंती आहे, म्हातारपणी रडण्यापेक्षा तरुणपणात पोरांना संस्कार द्या. आणि नाही जर संस्कार दिले तर मग म्हातारपणी ठरलेले आहे, तुने नाही पाणी पाजिले.
मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असूनी तू प्राळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, तुझे जीवन भर पुरविले लाळ, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ही परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये येऊ नये असं जर प्रत्येक मायमावल्यांना वाटत असेल तर पोरांसाठी संस्कार कमवा. तुम्हाला गंज वाटतं तुमचं पोरग गाणारं निघावं. रात्रीच्या गायकांचं गायन ऐकलं, रात्रीच्या त्या एवढूशा लेकराचा पखवाज ऐकल्यानंतर इथं बसणाऱ्या बऱ्याचशा मायाला असं वाटत असेल, बाई माझंही पोरग गाणारं निघावं. पण तुमचं नशीब खराब असतं, ते पिणारं निघतं. आणि ते जर गाणारं निघावं असं वाटत असेल तर त्याला आळंदीला पाठवा, त्याला संस्थेमध्ये पाठवा. हे बघा, वारकरी संप्रदाय तुम्हाला पैसे कमवण्याचं ज्ञान नाही देऊ शकत, पण जीवन जगण्याचं ज्ञान या विश्वाच्या पाठीवर जर कोणता संप्रदाय देऊ शकतो तो तो फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदाय देऊ शकतो. आणि जीवन जगण्याचं सूत्र जर कोणाच्या हातात असेल, माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या हातात आहेत. म्हणून आपण त्या ज्ञानोबराय तुकोबरायचे आपण सर्व मंडळी पाईक आहोत. म्हणून.